अनाथपिंडकाची धम्मदीक्षा. सुदात्त हा कोशल देशाची राजधानी श्रावस्ती येथील एक रहिवाशी होता. या देशात राजा प्रसेनजित याचे राज्य होते. सुदात्त हा राजाचा कोषाध्यक्ष होता. गरिबांना उदार देणग्या देत असल्यामुळे सुदात्त हा अनाथपिंडक म्हणून ओळखला जात असे. भगवान Buddha राजगृह येथे असताना आपल्या खाजगी कामानिमित्त अनाथपिंडक येथे आले होते. राजगृह येथील ज्या व्यापारी संघाच्या श्रेष्ठींशी त्याच्या बहिणीचा विवाह झाला होता त्याच्याकडे ते उतरले होते. तो आला त्यावेळी श्रेष्ठींकडे भगवान Buddha आणि त्यांचे भिक्खू यांच्यासाठी भोजनाची एवढ्या मोठ्या प्रमाणावर तयारी असल्याचे त्याला आढळले की येथे एखादा लग्न समारंभ असावा किंवा ला-, राजाला आमंत्रण देण्यात आले असावे असे त्याला वाटले. वस्तुस्थिती समजल्यावर भगवान बुद्धांच्या दर्शनासाठी तो अत्यंत उत्सुक झाला आणि तथागतांना भेटण्यासाठी तो त्याच रात्री निघाला. आणि तथागतांनी त्या क्षणी त्याच्या हृदयातील शुद्ध भाव ओळखून सांत्वनपर शब्दांनी त्यांनी त्याचे स्वागत केले. आसनस्थ झाल्यावर अनाथपिंडकाने एखाद्या धार्मिक विषयावर प्रवचन ऐकण्याची इच्छा व्यक्त केली. तथागतांनी त्याची इच्छा मान्य करून प्रश्न केला, आपले जीवन कोण घडवतो? तो ईश्वर वस्तुमात्राचा निर्माता आहे का? जर तो निर्माता ईश्वर असता प्राणीमात्रांना आपल्या निर्मात्याच्या सत्तेच्या अधीन राहून निमूटपणे त्याच्यापुढे नमावे लागले असते. कुंभाराच्या हाताने घडवलेल्या मडक्याप्रमाणे त्यांची स्थिती झाली असती. जर ईश्वराने जग निर्माण केले असते तर दुःख, आपत्ती किंवा पाप अशासारखी कोणतीच गोष्ट असायला नको होती, कारण चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही गोष्टींचा उद्भव त्याच्यापासूनच झाला पाहिजे. जर असे नसेल तर त्याखेरीज एखादे दुसरे कारण असले पाहिजे आणि मग तो ईश्वर स्वयंभू असणे शक्य नाही. याप्रमाणे ईश्वरांविषयी कल्पनांचा पाडा होता हे तुमच्या लक्षात येईल. आणखी असे म्हटले जाते की ब्रह्म हे जगत्तकरण असू शकत नाही. बी पासून झाड निर्माण होते त्याप्रमाणे आपल्या भोवतालच्या सर्व वस्तू कारणामुळे अस्तित्वात येतात. मग ब्रह्म हे सर्वच वस्तूंचे सारखेच कारण कसे काय असू शकेल? जर ते सर्वव्यापी असेल तर निश्चितपणे तो त्याचा निर्माता होऊ शकत नाही. आणखी असे म्हटले जाते की आत्मा हा निर्माता आहे, पण जर आत्मा हा निर्माता असेल तर त्याने सर्व वस्तू सुखकर का निर्माण केल्या नाहीत? कारण सुख आणि दुःख ही वास्तविक सत्य आहेत, ती आत्म्याने निर्माण केली असणे हे कसे शक्य आहे? दुसरे असे, निर्माता असा कोणी नाही किंवा दैव असे काहीही नाही आणि कार्यकारण भावही नाही. हे विधान तुम्ही मान्य केले तर आपले जीवन घडवण्याचा आणि सध्यानुसार साधने जुळून घेण्याचे काय प्रयोजन? म्हणून आमचे असं म्हणणं, अस्तित्वात असलेल्या सगळ्या वस्तू या कारणाशिवाय अस्तित्वात आलेल्या नाहीत. ईश्वर, ब्रह्म आणि आत्मा आणि कारणरहित असे दैव यापैकी कोणीही निर्माता नाही, तर आपल्याच कृत्याचे बरे वाईट परिणाम होत असतात.
सर्व विश्व प्रत्युत्प समुत्पाद म्हणजे कार्यकारण भावाच्या सिद्धांतावर आधारलेले आहे आणि जी कारणे क्रियाशील असतात ती आमनसिक नसतात. उदाहरणार्थ पेला ज्या सुवर्णेचा केलेला असतो ते अंतर्बाह्य सुवर्णच असते. म्हणून आपण ईश्वर पूजेच्या आणि त्याच्या प्रार्थनांच्या थोतांडाचा त्याग करूया. ज्यांच्यापासून काहीही फायदा नाही अशा गूढ गोष्टींविषयी निष्फळ कल्पना करत बसून आपण स्वतःचेच नुकसान करून घेऊ नये. आत्मा आणि स्वार्थीपणा यांचा आपण त्याग करूया आणि कुशल कर्म करूया, म्हणजे त्याचे फळही आपणास चांगले मिळेल. अनाथपिंडक म्हणाला, भगवंतांनी जे सांगितले त्यातील सत्य मला समजले आणि आपले मन मोकळे करावे अशी माझी इच्छा आहे. माझे बोलणे ऐकल्यावर मी काय करावे याविषयी भगवंतांनी मला उपदेश करावा. माझ्या आयुष्यात मला खूप कामे आहेत आणि विपुल संपत्ती मिळवल्यामुळे मी चिंताग्रस्त झालो आहे. तरीही माझ्या कामात मला आनंद वाटतो आणि त्यासाठी खूप परिश्रम घेतो. माझ्या पदरी पुष्कळ नोकर चाकर आहेत आणि माझ्या उद्योगधंद्याच्या यशावर त्यांचे जीवन अवलंबून आहे. आपले शिष्य परिव्रज्येच्या सुखाची प्रशंसा करताना आणि जगातील आणि जगातील अंशातीला दोष देत असताना मी ऐकले आहे. ते म्हणतात, तथागतांनी आपल्या राज्याचा आणि वारसा हक्कांचा त्याग केला आहे आणि सदाचरणाचा मार्ग शोधून कसे निर्वाण प्राप्त करावे याचे संबंध जगाला उदाहरण घालून दिले आहे. जे न्याय असेल ते करावे आणि आपल्या बांधवांना सुखी करावे याविषयी माझ्या मनाला उत्कंठा लागून राहिली आहे. म्हणून मला असे विचारायचे आहे, माझी संपत्ती, माझे घर, माझा व्यापार उदीम यांचा मी त्याग केलाच पाहिजे का? आणि आपल्याप्रमाणे धार्मिक जीवनाचा आनंद मिळवण्यासाठी गृहहीन झालेच पाहिजे का? तेव्हा तथागत म्हणाले, उदात्त आणि अष्टांगिक मार्गाने तो जातो त्या प्रत्येकाला धार्मिक जीवनाचा आनंद मिळतो. जो संपत्तीला चिकटून राहतो, ज्याने तिचे विष स्वतःच्या मनात पेरून घेण्यापेक्षा तिचा त्याग करणे अधिक चांगले. पण जो संपत्तीला चिकटून राहत नाही आणि ती जवळ असून सुद्धा तिचा उपयोग जो चांगल्या तऱ्हेने करतो तो आपल्या बांधवांना वरदान ठरेल. तुम्हाला माझे असं सांगणं आहे की तुमचा जो जीवन व्यवसाय आहे त्यातच तुम्ही राहा आणि परिश्रमपूर्वक आपल्या धंद्यात लक्ष द्या. जीवन, संपत्ती आणि सत्ता माणसाला गुलाम करत नाहीत, तर त्यांची अभिलाषा माणसाला गुलाम करते. केवळ निष्क्रिय जिणे जगण्यासाठी जो भिक्खू संसार त्याग करतो त्याचा काहीही फायदा होत नाही, कारण आळसाचे जिणे घृणास्पद होय. निष्क्रियतेचा तिरस्कारच केला पाहिजे. माणसाने गृहहीन व्हावे किंवा संसार त्यागाची आवश्यकता वाटल्याशिवाय त्याने संसार त्याग करावा असा तथागतांचा धम्म सांगत नाही. माणसाने स्वार्थाच्या भ्रमातून मुक्त व्हावे, आपले चित्त शुद्ध करावे, सुख उपभोगांच्या तृष्णेचा त्याग करावा आणि सदाचरणाचे जीवन जगावे असा तथागतांचा धम्म सांगतो.
आणि लोक काहीही करोत, कारागीर, व्यापारी किंवा राज्याचे अधिकारी म्हणून ते या जगात राहोत किंवा संसारत्याग करून धार्मिक चिंतनात ते आपले आयुष्य घालवत, मात्र आपल्या अंगीकृत कार्यात त्यांनी आपले अंतःकरण ओतले पाहिजे. त्यांनी मेहनती आणि उत्साही असले पाहिजे. पाण्यात वाढणाऱ्या परंतु पाण्याचा स्पर्श न होणाऱ्या कमलाप्रमाणे ते असतील. जीवन संघर्षात कोणाचाही हेवा किंवा द्वेष करीत नसतील आणि या जगात ते स्वार्थाचे नव्हे तर परमार्थाचे जीवन जगत असतील तर आनंद, शांती आणि समाधान ही खात्रीने त्यांच्या मनात वास करतील. अनाथपिंडकाला सत्याचे हे दर्शन सर्वोत्कृष्ट, साधे आणि शहाणपणाचे असल्याचे दिसून आले. याप्रमाणे खऱ्या तत्त्वज्ञानात स्थिर झाल्यामुळे त्याने भगवान बुद्धांच्या चरणाशी मस्तक नमवले आणि हात जोडून त्यांनी त्यांना उपासकाच्या दीक्षेची विनंती केली.
अपने पेज को फॉलो, चैनल को सब्सक्राइब करके घंटी आइकन को जरूर दबाएं ताकि आगे आने वाली सब वीडियो आपको पहले मिले। जय भारत, जय संविधान।